Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वडार समाजाचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकास होण्यासाठी विविध प्रलंबित मागण्याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. वडार समाजाचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकास होण्यासाठी विविध प्रलंबित मागण्यासाठी मी वडार महाराष्ट्राचे संस्थापक तथा वडार समाजाचे नेते विजय चौगुले यांच्या आदेशानुसार बुधवारी सोलापुरातील वडार समाजाचे रवी शिंदे, दत्ता गायकवाड, दत्ता विटकर, शंकर चौगुले, लक्ष्मण विटकर, अशोक भरले, नवनाथ निंबाळकर, शंकर चौगुले, मनोज पवार, देवराव सुकळे, ज्योतिताई चौगुले, मंजुळकरताई, समाजबांधव व भगिनी यांच्या उपस्थितीत शिष्टमंडळांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे मागण्याचे निवेदन दिले. संपूर्ण भारत देशामध्ये आपण आझादी का अमृत महोत्सव साजरा करीत आहोत, परंतु या सत्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये अजूनही वडार समाज हा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकासापासून कोसो दूर आहे. अजूनही पोटाची खळगी भरण्यासाठी वडार समाजाला गावोगावी भटकंती करावी लागत आहे. परिणामी मुलांना शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. अशा यातना वडार समाज कसे सहन करणार? दरम्यान बुधवारी मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे संस्थापक विजय चौगुले यांच्या आदेशान्वये सोलापुरातील वडार समाज बांधवाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विविध प्रलंबित मागण्याचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांना देण्यात आले. वडार समाजातील मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी बार्टीसारख्या संस्थेची निर्मिती करावी. जातीच्या दाखल्यासाठी लागणारे एकोणीसशे एकसष्टच्या अगोदरची पुराव्याची अट रद्द करावी. वडार समाजासाठी शासनाने स्वतंत्र घरकुल योजना राबवावी. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी केंद्राकडे शिफारस करावी. मागासवर्गीय समाजासारखे अट्रॉसिटी कायद्याचे संरक्षण मिळावे. जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या मुलांना राहण्यासाठी वसतिगृहाची निर्मिती करावी. नॉन क्रिमिलेयरची अट रद्द करावी. पैलवान मारुती चव्हाण वडार विकास लवकर सुरू करावे अशी अन्य मागण्याचे निवेदन यावेळी देण्यात आले. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले असून अजूनही वडार समाज विकासापासून वंचित आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असून वडार समाजाचे विविध मागण्याचे निवेदन गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने निवेदनाद्वारे केले असून अजूनही आम्हाला न्याय मिळाला नाही. तरी लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करावे, अन्यथा वडार समाज हा रस्त्यावर उतरेल, अशी प्रतिक्रिया यावेळी रवी शिंदे यांच्यासह वडार समाजातील बांधवांनी दिली.
महाराष्ट्राच्या या माध्यमातून अनेक वर्षापासून प्रत्येक वेळी वडार समाजाची व्यथा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत नुसतं निवेदनाची अशी थप्पी लावली गेली वडार समाजाच्या माध्यमातून. प्रत्येक वेळेची जे वडार समाजावर अन्याय होतो त्याची दखल अद्याप अजून कोणी घेतला नाही. म्हणून प्रत्येक वेळा आम्ही परत एकदा मी वडार महाराष्ट्राच्या माध्यमातून सन्मान्य जिल्हाधिकारी काय साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जे वडार समाजाचे जे मागण्या आहेत ते पूर्वीपासून जे वडार समाजाच्या विद्यार्थ्यांना जातीचे दाखले वेळेवर मिळत नाही, एकोणीसशे एकसष्ट वर्षाचा पुरावा शीतल करावा व मारुती पैलवान जी महामंडळाची स्थापना झाली ती अद्यापि जी आर येऊन अद्यापि ती वसंतराव महामंडळ या मा प्रवर्गामध्ये अजून त्याचं वर्ग केलं नाही. आणि जे शैक्षणिक आहेत वडार समाजाच्या माध्यमातून ज्या महिला असतील, आमच्या वडार समाजाच्या ज्या बंधू असतील यांना सवलती मिळत नाही. या संदर्भात गेले देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, पण वडार समाजाला अजून स्वातंत्र्य मिळाले नाही. ही एक वडार समाजाची शोकांतिका आहे. आज आम्ही जिल्हाधिकारीला निवेदन दिलेलं आहे. तर जे दाखले जे आमच्या वडार समाजाला या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वेळेस एकोणीसशे एकसष्ट वर्षाचा पुरावा सादर करण्यासाठी सांगतात. आमचा वडार समाज अगोदर भटकती समाज होती, जिथं पोट भरत असेल त्या गावामध्ये तळ टोकून तिथं क आपलं उदरनिर्वाह करायचा. मग आमच्या आजोबा पंजोबांनी एकसष्ट वर्षाचा पुरावा कुठून आणायचा? हा संभ्रम हा तमाम महाराष्ट्रामध्ये वडार समाजाला निर्माण झालेला आहे. तर माझी शासनाला एक विनंती आहे, एकसष्ट वर्षाचा पुरावा शीतल करून वडार समाजाचे जेवढे तुटून जे कागदपत्र असतील त्या कागदपत्रावर वडार समाजाला जातीचे दाखले द्यावे आणि आमच्या महामंडळाची त्वरित सुरुवात करावी आणि स शैक्षणिक बाबतीत आमच्या बांधवांचं कॉलेजचे फी असतील, शैक्षणिक फी असतील ती माफ करून वसतिगृह आणि आश्रमशाळा या सर्व आमच्या वडार समाजाच्या या मागण्या पूर्ण व्हावे एवढीच आमची विनंती आहे. भविष्य.